नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओ मध्ये. तर काल तुम्ही आमचा शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल म्हशीचा, म्हैस नाही का गुराढोरांचा. तर म्हशीला ना आज आंघोळ घालायला आणली, कारण आज मी मुंबईमध्ये आहे.
हा.
एक मेची सुट्टी असल्यामुळे आम्ही रिसॉर्टला आलोय, वॉटर पार्कला. तर त्याच्यामुळे ना म्हणलं चला काहीतरी करूयात आज विशेष, काहीतरी नवीन काहीतरी.
नवीन काहीतरी.
खूप दिवसातून बाहेर फिरायला आलोय, कारण कामामुळे वगैरे काही जमत नाही. म्हैस तिकडे झोका खेळते, म्हैस कुठे गेली? हाय हाय, फोटो काढते, फोटो काढते बघा.
म्हशी सोबत फोटो काढून एक फोटो ठेव.
तर पार्क तर असं छान आहे, मस्त आहे, नाही का, उल्हासनगरापासून जवळ आहे.
आता बघू आपण कंटिन्यू करू सगळीकडे.
बघू काय नाही का कसं काय एन्जॉय करता येते काय काय बघू.
मस्त आहे.
आमचे दोन कॅन्डिडेट अजून माग आहेत, बाकी आम्ही आलोय, मी ही त्या दोन तिकडे आहेत आणि पिल्ली पिल्ली पण आहेत तिकडे, बघा झोका खेळते.
आम्ही आलोय ओला बुक करून, बाकी दोघं गाडीवर आहेत.
आणि अजून शंभू कुठे गेला ग?
आता आपण दाखवू हाय ना अजून एक. ए, कुठे गेले ते? हो इथे. शंभू तिकडे.
कुठं आहे शंभू? शंभू इकडे आहे. तर आता बघूयात, मजा करूया, कारण चांगलं पोहायसाठी वगैरे चांगलं आहे. सुरुवातीलाच एंट्रीलाच हे पाळणे वगैरे आहेत नाही का असे. आणि रिसॉर्ट कसं वाटतंय? बारके बाळ कसे खेळते
तिकडे तिकडे दाखवा बारकी आपली.
अजून इकडे बारके बाळ आहेत आमच्या बघा.
दाखव, दाखव.
तेव्हा तेव्हा म्हैस बघा बघा.
हिला दाखव बारकी.
हे बारके अजून आतमध्ये गेलो ना एंट्री तिकडे पुढे. आता ते तिकीट वगैरे काढून आतमध्ये आलोय. आणि आज सुट्टी असल्यामुळे ना गर्दी जास्त आहे आणि एन्जॉय पण करायला भरपूर लोक आलेत. तर सुरुवातीलाच ही एंट्री आहे का, एंट्री बघा खूप छान आहे. डेकोरेशन वगैरे चांगलं केलं, कुंड्या बिंड्या बसवल्या मस्त मध्ये. इकडे आमची खेळतात इकडे नाही का, कुठे गेले रे? बारकी पिली झोपा खेळतात. थांबू दिसतात का आतमध्ये? आमचे दोन कस्टमर येणार आहेत अजून, त्यांच्यामुळे वाट बघतोय आम्ही त्यांची. अजून आत नाही गेलो आम्ही, आता थोड्या वेळाने जायचं आत. तर आता आम्ही आतमध्ये आलोय, आतमध्ये एंट्री केली. आता बघूयात आपण नाही का असं बाकीचे फाटी पुढे गेले.
बाकीची पार्टी पुढे आहे.
Vehicle and pet are not allowed. बर बर, आम्ही नाही, आम्ही जनावर नाही,
<laughs> माणसं आहोत.
माणसं आहे माणसं. बॅग बिग धरून असे चाललोय आतमध्ये.
बॅग बिग घेऊन आम्ही चाललोय.
आतमध्ये नसता गोंधळ आहे, गर्दी बघा किती आहे का.
हा.
आतमध्ये आलोय आता आम्ही. लय गर्दी आहे, मुंग्यावानी माणसं आहेत, मुंग्यावानी. मुंग्या तरी बरं आहे, एवढी माणसं आहेत, कारण ऊन पण इकडे भरपूर आहे. फिलिंग वगैरे मस्त आहे.
पण पाण्यात काय वाटत नाही. झाडे म्हशी पाण्याचे, पाण्यात.
म्हैस म्हैस कुठे गेली? म्हैस म्हैस, ए म्हैस चालली पाण्यात, पाण्यात म्हैस चालली आता. म्हैस पाण्यात गेली.
ए, या. ए, शंभू कुठे आहे हो?
तर आतमध्ये आलो एकदम पार्क मध्ये नाही का. हे बघा, म्हैस कशी पवायला लागली. कुठे गेली म्हैस? बघा. तिकडे पण नसता इकडं राडा राडा चालू आहे नुसतं. पार्क छोटाच आहे पण गर्दी आज भरपूर आहे नाही का. म्हणजे एवढं हे सफिशियंट नाहीये, जास्त असायला पाहिजे.
पूजा खाली बस. मोबाईल वर उडल. ए ताई, चिमणी उड, कावळा उड. ए शंभू, शंभू इथं इथं.
ये वाटर प्रूफ है ना, तो लेके जाओ ना अंदर.
हा. ए, घेऊन जा.
जाओ, मैं आता हूँ. चलो चलो, फटाफट चलो, आया आगे पीछे.
असं भिजून नसतं दुकान झाले, भिजून नसतं कसं झालंय.
हा, चला.
हा, एकदम एंट्री डायरेक्ट स्लायडिंगच केली होती. आता शंभू बिंबू शंभूला पण घेऊन चाललोय आम्ही.
ही दाखवा लेकरवाली गँग, लेकरवाली गँग.
स्वप्नाली वरती गेले. आता थांबा, येते वादा माणसं.
या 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 ये ये, काय नाही होत, ये ये चल. आता कसं वाटतंय शंभू?
अयो, नको वर, नरडात जाते. ए, खाली नको, मला खेळता येणार तो का.